झटपट ट्रिक वापरून बनवा वाती. बुधवार 5 नोव्हेंबर रोजी त्रिपुरारी पौर्णिमा साजरी होत आहे. देव दीपावली म्हणूनही हा दिवस ओळखला जातो. त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी सायंकाळी त्रिपुरवात लावण्याची परंपरा अनेक घरांमध्ये आहे. त्रिपुरवात ही नेहमीच्या इतर वातींपेक्षा थोडी वेगळी असते. एरवी आपण दोन वाती एकत्र करून दिवा लावतो, पण त्रिपुरी पौर्णिमेच्या दिवशी जी त्रिपुरवात लावली जाते त्यासाठी तब्बल 750 दोरा वाती एकत्र करून लावल्या जातात. एवढ्या मोठ्या संख्येने वाती करायच्या म्हटल्या तर त्यासाठी बराच वेळ लागतो. त्यामुळे अनेक जणी त्रिपुरवात घरी करण्याचा प्रयत्नही न करता ती सरळ विकत आणतात. पण दोरा वाती जर झटपट करता आल्या तर महागडी त्रिपुरवात आणण्याची गरज नाही. त्यासाठीच बघा किसनी वापरून झटपट वाती कशा वडायच्या. झटपट दोरावाती करण्यासाठी खास टिप्स. किसनीचा वापर करून झटपट दोरावाती कशा करायच्या हे आपण पाहूया. कापूस व्यवस्थित पिंजून घ्या. जर तुमच्याकडे बाजारातून विकत आणलेला कापूस असेल तर तो पिंजून घेण्याची गरज नाही. आता कापसाच्या वातीच्या आकाराचे थोडे उभट आकार करा. त्यानंतर एका लांब काडीला ते गुंडाळा आणि ती काडी किसनीच्या वरच्या भागावर पोळपाटावर लाटणे फिरवतो त्या पद्धतीने फिरवा. अशा पद्धतीने अवघ्या काही सेकंदातच एक वात तयार होऊ शकते. ही झटपट वात करण्याची ट्रिक वापरून तुम्ही अवघ्या 1 मिनिटातच कित्येक वाती तयार करू शकतात. सुरुवातीला थोडा वेळ लागेल, पण एकदा हात बसला की हा हा म्हणता कित्येक वाती अगदी सहज करून टाकाल. कापूस खिसणी घरातच असेल तर एकदा हा प्रयोग करून पाहायला काय हरकत आहे.